शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी टरबूज पिकाचे संपूर्ण नियोजन, ज्यामध्ये का लागवडीपासून ते काढणी काढणीपर्यंतचे संपूर्ण नियोजन, ज्यामध्ये आपण ला लागवडीचा कालावधी, त्यानंतर उन्हाळी वाण, त्यानंतर रोपं एकरी किती लागतात, त्याच्यानंतर अंतर किती घेऊ शकतो, त्यानंतर खताचे व्यवस्थापन, ड्रिंचिंग कोणत्या आणि कधी करायच्या, त्यानंतर कोणकोणते रोग या पिकामध्ये येतात आणि कोणकोणत्या फवारण्या आहेत त्याला करायच्या, त्यानंतर एकरी उत्पादन किती निघू शकते आणि एकरी खर्च किती येतो, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी टरबूज पिकाचा लागवणीचा कालावधी हा जानेवारी ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत, म्हणजे फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत टरबूज पिकाची लागवड करू शकता किंवा मार्चच्या आठ ते दहा तारखेपर्यंत केली तरी चालेल, परंतु ऊन जास्त वाढते नंतर, त्यामुळे फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंतच लागवड ही आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर उन्हाळी वाणाचा जर विचार केला आपण टरबूजाचा, तर त्यामध्ये सर्वप्रथम शुगर बेबी, त्यानंतर अर्का ज्योती, अर्का माणिक, पुसा बेदाना, सागर बायोटेक कंपनीची रॉकी, कलश सीड्स कंपनीची प्रचंड, बी एस एफ कंपनीची मॅक्स, सिंजेंटा सीड्स कंपनीची सुपर क्वीन, कलश सीड्स कंपनीची मेलोडी, कलश सीड कंपनीची कँडी, सागर सीड्स कंपनीची सागर किंग आणि बायो सीड्स कंपनीची नॉटी यापैकी कोणत्याही एका व्हेरायटीची तुम्ही लागवड करू शकता किंवा या व्यतिरिक्त आपल्या भागामध्ये एखादी फेमस व्हेरायटी असेल तर तीसुद्धा लागवड केली तरी चालेल. यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये हाच असतो की रोपं लावावं की बी लावावं. तर शेतकरी मित्रांनो, जर अन शेतकऱ्यांचा अनुभव जर बघितला तर रोपं लावलेली ही कधीही चांगली राहतात, कारण की बी लावलं तर पंधरा ते वीस दिवस हे आपल्याला एक्स्ट्रा लागतात किंवा त्यापैकी जास्त लागतात वीस ते पंचवीस दिवस. आणि बी लावल्यामुळे मर रोगाचं प्रमाण हे जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यामध्ये मरकूज, मोड मुडकूज, त्यानंतर कॉलरॉटसारखे रोग हे जास्त प्रमाणात दिसून येतात. त्यामुळे आपल्या जवळील नर्सरीतून रोपं लावलेली ही केव्हा पण चांगली. त्यानंतर आपण अंतराचा जर विचार केला टरबूज पिकासाठी तर आपल्याला बेडवरही लागवड करायची आहे, ज्यामध्ये अंतर आपल्याला पाच ते सहा फूटच्या दरम्यान आपल्याला बेड घ्यायचा आहे आणि दोन झाडातील जे अंतर आहे आपल्याला ते सव्वा ते दीड फुटाच्या दरम्यान आपल्याला घ्यायचे आहे. यामध्ये जर आपण एकरी रोपाचा जर अंदाज केला, जर हे अंतर तुम्ही घेतलं म्हणजे सहा फूट बाय सव्वा ते दीड फूट जर घेतलं तर अंदाजे साडेआठ हजाराच्या दरम्यान हे आपली तुमची रोपं त्यामध्ये बसतात. आणि शेतकरी मित्रांनो, ड्रीप वर लागवण आपल्याला करायची आहे आणि मल्चिंगचा सुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. यानंतर आपण जर खताची व्यवस्थापनाबद्दल जर विचार केला तर आपल्याला बेसल डोस बेड भरतानीच आपल्याला शेणखत एकरी चार ते पाच टनाच्या दरम्यान आपल्याला टाकून द्यायचा, बेसल डोस आपल्याला सुरुवातीलाच द्यायचा आहे. त्यानंतर आपण रासायनिक खतामध्ये जर विचार केला तर सुरुवातीला आपण डी ए पी दीडशे किलो, प्लस म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो हा प्रति एकरप्रमाणे आपण डोस देऊ शकतो किंवा दहा सव्वीस सव्वीस दीडशे किलो प्रति एकराप्रमाणे देऊ शकतो किंवा चौदा पस्तीस चौदा दीडशे किलो प्रति एकरप्रमाणे देऊ शकतो किंवा पंधरा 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 दोनशे किलो म्हणजे चार बॅग प्रति एकरप्रमाणे देऊ शकतो. म्हणजे हे चार जे खतं सांगितले आहे पर्याय, त्यापैकी कोणत्याही एका पर्यायाचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यासोबतच आपल्याला दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे ज्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम, बोरान जे मायक्रोन्यूट्रनची जी बॅग असते ती आपल्याला एक बॅग याच्यासोबतच आपल्याला सुरुवातीला द्यायचं आहे, कारण की टरबूज या पिकाला अन्नद्रव्य हे खूप जास्त प्रमाणात लागतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ड्रिंचिंग आपल्याला तेवढीच महत्त्वाची आहे टरबूज पिकासाठी. तर ड्रिंचिंगसाठी काही एक पाळ्या सांगतो आहे, म्हणजे ज्या टप्प्याटप्प्याने, तर त्या तुम्ही नोटसुद्धा करून ठेवू शकता. त्यामध्ये ड्रिंचिंग आपण करताना आपण पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिली ड्रिंचिंग, त्यामध्ये आपण वाढीसाठी एकोणीस एकोणीस प्रति एकरी तीन किलो याप्रमाणे ड्रीपद्वारे सोड सोडायचे आहे. त्यानंतर आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला बारा एकसष्ट झिरो पाच किलो प्रति एकराप्रमाणे आपल्याला सु ड्रीपद्वारे हे सोडायचे आहे. त्यानंतर पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला झिरो बावन्न चौतीस पाच किलो प्रति एकरप्रमाणे आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचे आहे. त्यानंतर फळ लागल्यावर जे कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉन, ज्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट तीन के जी प्लस बोरॉन दोन के जी याचा प्रति एकरप्रमाणे आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचे आहे. आणि पण पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान म आपल्याला झिरो झिरो पन्नास पाच किलो प्रति एकरप्रमाणे आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचे. हे ड्रिंचिंगचं पूर्ण व्यवस्थापन तुम्हाला सांगितलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकाला फुलधारणे अवस्थेमध्ये आपल्याला फळमाशीकरिता एका एकरमध्ये सहा ते आठ फळमाशीचे ट्रॅप लावणे हे तेवढेच गरजेचे आहे, म्हणजे ज्यामुळे फळमाशी जास्त अट्रॅक्ट ह्या पिकामध्ये होतात. त्यानंतर आपण या पिकावरती रोगाचा जर विचार केला तर त्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला पावडरी मिल्डू, जे भुरी आपण शेतकरी म्हणतात, जसे की हा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो. तसंच डावनी मिल्डू ज्याला केवडा म्हणतात, ज्यामध्ये आपल्याला पानावर पिवळे डाग दिसतात, म्हणजे केवड्यामध्ये आपल्याला पानावर पिवळे डाग दिसतात आणि जे भुरी असतात पावडरी मिल्डू त्यामध्ये पानावर पांढरे डाग दिसून येतात. या बुरशीजन्य रोगाचा जास्त प्रादुर्भाव या पिकामध्ये दिसून येतो. तसेच या व्यतिरिक्त आपल्याला नागडीसुद्धा दिसून येते. त्यासाठी आपल्याला चांगले फवारणीचे व्यवस्थापन करायचे आहे, ते पुढे आपण सांगणारच आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकामध्ये वेल तडकणे, क्रॅकिंग किंवा क फळ चापट होणे अशा सुद्धा समस्या येतात, ज्या की कॅल्शियम आणि बोरांच्या कमतरतेमुळे होतात. त्यामुळे कॅल्शियम आणि बोरान जे आपण ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला सांगितलं आहे हे देणे तेवढेच गरजेचे आहे. फवारणीचा जर आपण व्यवस्थापनाचा विचार केला शेतकरी मित्रांनो, पाच ते सहा फवारण्या ह्या टरबूज पिकाला लागतात उन्हाळीमध्ये, ज्यातली आपल्याला पहिली फवारणी ही दहा ते पंधराच्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी फवारणी आहे वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. त्यानंतर तिसरी फवारणी आहे तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान करायची आहे. चौथी फवारणी आहे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आणि पाचवी फवारणी आहे पन्नास ते साठ दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. जर फवारणीमध्ये औषधाचा विचार जर केला तर ज्यानुसार रोग राहील त्यानुसार आपण औषधं ठरवून त्याचा एक सेपरेट व्हिडिओ त्या त्या टाईमला आपण बनवणार आहोत.
जर शेतकरी मित्रांनो चांगलं नियोजन उन्हाळी टरबूज पिकाचं केलं आणि निसर्गाची साथ जर आपल्याला मिळाली तर एकरी उत्पादन आपल्याला तीस ते चाळीस टनापर्यंत हे निघते. त्यानंतर याचा खर्च जर केला की विचार केला की एकरी खर्च किती होईल तर साधारणतः एका एकरचा खर्च हे नव्वद हजार ते एक लाखाच्या दरम्यान आपल्याला टरबूज पिकाचा एकरी खर्च येतो. शेतकरी मित्रांनो, जर आपण फळाचा विचार केला की फळाचं वजन किती भरेल तर एकरी एका फळाचा जर विचार केला तर दोन किलो ते सात किलोच्या दरम्यान आपल्याला एक फळ हे मिळते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी टरबूज पिकाविषयी माहिती आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा नक्की शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.